मित्रांनो नमस्कार. आपण आता माळेगावमधील शिवशक्ती चौकामध्ये आहे. आपल्या पाठीमाग गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि या ठिकाणी आपण आता माळेगावमध्ये नगरपंचायत बिगुल वाजलेला आहे. या ठिकाणी आपण सर्वसामान्य जे लोक आहेत, मतदान करणारे जे लोक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. कोणताही उमेदवार निवडून येऊ द्या की आपल्याला काय लागत असतं की रस्ते म्हणा, पाणी म्हणा, बऱ्याच गोष्टी असतात, त्या आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपल्या शेजारी काही मावशी उभा आहेत. मावशी नमस्कार.
हम्म, नमस्कार.
मावशी काय नाव तुमचं?
हिराबाई धोंडीबा पवार.
आज या ठिकाणी तुम्ही तर बघत असताल, टीव्हीला पण चर्चा असेल, तुम्हाला कोणी सांगत पण असेल, तुमच्या चर्चा पण होत असेल.
हो. चर्चा. हो. हो.
तर का बरं आज हे पाच दहा वर्षानंतर नगरपंचायत आपलं निवडणूक लागलेला आहे, पुन्हा एकदा माळेगावकरांना एक संधी मिळालेली आहे की उमेदवारांकडून काम करून घ्यायचे.
हो. संधी मिळाली. हो हो.
मग तुम्हाला आज काय वाटतं बरं, आज माळेगावमध्ये तुम्ही आज या ठिकाणी राहता प्रभाग क्रमांक चार मध्ये काय कमी आहे का?
हा. काय कमी नाही, आमचे रस्त्याचे काम झालं पाहिजे. नाही किती दिवस झालं हे या
बर, तुमचं रस्त्याचं काम अजिबात झालेलं नाहीये.
नाही झालेलंच नाही.
बर, अजून काय पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी आहे?
पिण्याचं पाणी आहे. हो.
किती वेळा सुटतं, कसं आहे काय
अं, एक तास दे सुट्ट दिवसाआड.
सुटतं ना पाणी?
हम्म.
दुसरं अजून काय पाहिजे तुम्हाला? काय वाटतं उमेदवार कोणताही उभा राहिला त्यांच्यावर तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहेच ना आमच्या उमेदवारांची.
हम्म, रस्ते फक्त झाले पाहिजे.
एक नंबरने हा रस्ते झाले पाहिजे आणि उमेदवार आलेच पाहिजे, आमच्या मनात आहे ते.
अच्छा, बरं, तुमच्या मनातच राहू द्या फक्त.
हो. आणि आम्ही ठरवलेलं आहे ते.
हा, तुम्हाला काय करायचं तुमच्या मनातच राहू द्या, फक्त तुमचं काम झालं पाहिजे एवढं फक्त त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
हो, मनात काम झालं पाहिजे. हो. हो, अपेक्षा आहे. हो.
धन्यवाद. तुमचं काय नाव?
मंदा पोपट क्षीरसागर.
काय वाटतं तुम्हाला, काय सांगायचं आहे? तुम्ही पण आता मतदान करणारच आहात कोणाला तरी, काय वाटतंय बरं तुम्हाला?
मला काही नाही सांगत. हो, करणार की. काय वाटत नाही आमचं.
आजूबाजूला तुम्ही फिरता रोडनी की रस्ते पाहिजे, अजून पण रस्ते नाही झाले माळेगावमध्ये,
हो, ते रस्ते पाहिजे चांगले, हेच पाहिजे. हो. नाही, म्हणजे झाल्या झाले होते, पर आता हे झालेत परत खड्डे बिड्डे.
परत खराब झाले.
हा, खराब झाले.
म्हणजे ज्यांनी कोणी रोडचं काम केलं त्यांनी खराब काम केलं, म्हणजे टिकले नाहीत, बरोबर आहे का नाही?
हा, खराब. टिकले नाहीत की, खड्डे झालेत सगळे इकडे, हे झाले आता.
खड्डे झाल्यात.
हम्म.
दुसरं अजून काय पाहिजे? पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी, गटर लाईन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
आहे ते पाणी आहे भरपूर आम्हाला. हो, सगळं आहे आम्हाला. हा.
ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, अनिता तांबे.
ताई, आता तुम्हाला तर माहितच आहे माळेगावचं नगरपंचायत बिगुल वाजलेलं आहे. काय सांगताल बरं, आज कोणताही उमेदवार उभा राहिला तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय आहे?
म्हणजे आम्ही या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होतो, कारण गेली चार पाच वर्ष आम्हाला म्हणजे प्रतिनिधी हवा आहे तसा मिळालेलाच नाही. म्हणजे सी ओवरतीच काम चालू होतं.
बर
सर्वसामान्यांच्या ज्या समस्या होत्या ते वारंवार ते फे- फेऱ्या मारल्या तरी ते काही कामं होत नाही आहेत. मला असं म्हणायचं आहे की अ, असा उमेदवार हवा आहे की जे जनसामान्य लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याला हेलपाटे न मारता त्याची समस्या त्याने जाणून घ्यावी.
बर, बरोबर आहे, लगेच सोडवणारा पाहिजे.
आणि अ, मला असं म्हणायचं की समस्या तुम्हाला डोळ्यानेच दिसतात, ते लोकांनी सांगायची तुम्हाला गरज पडत नाहीये.
बरोबर आहे.
आणि जरी काही अशा समस्या असतात की तुमच्या समोर येत नाहीयेत त्या, पण तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही त्या हो आणि त्यांना फेऱ्या नाही मारायला लावल्या पाहिजेत, कारण सामान्य लोक खूप अ, अपेक्षेनं तुम्हाला निवडून देत असतात.
हम्म हम्म निष्कर्ष करून करायला पाहिजे, तुम्ही फिरलं पाहिजे. बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
कारण आपण असं म्हणतो की एका मतानं सुद्धा एखादा व्यक्ती मागे पुढे होऊ शकतो, खूप फरक पडतो.
अहो खूप फरक पडतो. एक व्यक्तीचं मतदान जरी कमी झालं ना तरी तो उमेदवार पडू शकतो.
आमची एवढीच अपेक्षा आहे की असा आम्हाला उमेदवार मिळावा, म्हणजे अ, की न सांगता सगळ्या सुविधा. आता रस्त्याची जी कामं केली जातात ती अगदी निकृष्ट दर्जाची, तसं काही झालं नाही पाहिजे.
बर,
पाण्याची जी पाईपलाईन असते, आता ग- ज्वलंत असं उदाहरण आहे की टाइम टाइम टू टाइम असतं, पण बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन फुटलेल्या असतात, त्याच्यातून गढूळ पाणी अ, पुरवठा होतो.
पिण्याचं पाणी वगैरे तुम्हाला टाइम टाइम सुटतं का? बरोबर आहे.
म्हणजे उदाहरणार्थ शिव शिवाजी चौक वगैरे त्या साईडला आता ह्या दोन चार दिवसात खूप गढूळ पाणी मिळालं.
बर,
म्हणजे हे असं ज्या सामान्य लोकांच्या जीवनाशी खेळ झाला नाही पाहिजे.
चालू आहे कुठेतरी खेळ.
इतकं म्हणजे अ, प्रशासनानं किंवा आपल्या उमेदवारानं जातीनं आपल्या घरा घरच आहे बाबा आपलं, हे माळेगाव आपलं घर आहे, या अनुषंगाने जर आपण चाललं तर मला नक्कीच वाटतं की आता नगरपंचायतपर्यंत आमचं माळेगाव आले तर ते अ, तालुक्यापर्यंत जावं अशी माझी अपेक्षा आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नाही, नक्कीच नक्कीच, कारण हे खूप दिवसानंतर ना माळेगाव,
म्हणजे आमचं सर्वांचं असं स्वप्न आहे की बारामती जिल्हा आणि माळेगाव तालुका आमचा व्हावा, हे माझं तरी वैयक्तिक खूप स्वप्न आहे.
फक्त हे जे तुमचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न फक्त उमेदवारांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हो, उमेदवारांनी, कारण आम्ही दुसऱ्याकडून अपेक्षा नाही ठेवू शकत. आमच्या वार्डातले जे उमेदवार असतील, अ, बाकीचेही सगळे लोक एक गाव म्हणून तर बघतातच, पण आपला घरातला माणूस म्हणून आम्ही जवळच्या उमेदवाराकडून ही अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाही असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. Thank you thank you. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
नमस्ते. धोंडीबा जगन्नाथ पवार.
काय आता तुम्ही ज्या ठिकाणी बसायला जाता त्या ठिकाणी चर्चा चालू असते सारखीच आता माळेगाव नगरपंचायतीची.
हो, चालू असतेच की. हो, आता न- नगरपंचायत बिगुल वाजले म्हणजे प्रत्येक जण आपल्याला तिकीट मिळावं या अपेक्षेने उतरले जातं.
अगदी बरोबर आहे,
पण त्यातल्या त्यात जनतेने जो माणूस सर्वसामान्यात मिसळतोय, मोठ्याची कामं कोणीही करतं, पण सर्वसामान्याची कामाची दखल घेणारा उमेदवार असावा असे सगळे.
नक्कीच.
आणि जे काय रस्त्याचे आहेत, समजा आमच्या इथे सगळं पाण्यात डव होतं, पूर्वी पाणी ग्रामपंचायतीकडे जात होतं, आता हे मध्येच साठलं जाते, चढ जात.
बर, अजूनही साठतं पाणी, मग त्यावरती उपाययोजना वगैरे तुम्ही काय?
हो, अजून खूप पाणी पावसाळ्यात हे अजिबात नाही. काय त्याच्यावर मागच्या वेळी जरा इथं चेंबर घेऊन केलंय, पण ते चेंबर गाड्यामुळे येण्या जाण्या खडीनी पॅक होतो, मग पाणी ती घरात शिरते लोकांच्या.
बर, पॅक होत आहे. मग ह्या हा जो तुमचा रोड तयार करण्यासाठी तुम्ही पत्र दिलं होतं?
नगर ग्रामपंचायतने त्यावर रोड केला, पण कोणाला कसं काय, पण ते काम म्हणावं असं टिकलं नाही.
बर, झालं नाही, निकृष्ट दर्जाचं काम केलं.
निकृष्ट दर्जाचे कामं होतात. म्हणजे कामं व्हावात अशी बऱ्याच ठिकाणी की जी कामं रोडची झालेली ते चार सहा महिन्यात उद्ध्वस्त झालेली, पण ते जनतेचा पैसा वाया जातोय ना. मग ते काम झालेलं तुम्हाला दिसतंय, पण ते टिकाऊ स्वरूपाचं पाहिजे.
बरोबर आहे, नक्कीच ना, सर्वसामान्याचा आपला पैसा वाया जातोय.
काय काय आज जनतेच्या कुठनं हे टॅक्समधनंच पैसा गोळा होतोय ना, मग त्याचा फायदा जनतेला मिळाला पाहिजे ना.
बरोबर आहे, नक्कीच. नक्कीच नक्कीच.
हा, हे असे त्याची जाण ठेवणारे उमेदवार असावं आणि त्यांनी जो निवडून येईल तो काय असेल चांगलं ते जनतेच्या मनात असतो शेवटी कोणी ना कोणीतरी.
नक्कीच.
आता
आणि आपण मतदान राजा असतो, वोट करणारा, शेवटी त्याचा अधिकार असतो कुणाला करायचंय.
हो रा होत करणार राजाच आहे. हो, पण त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे कुठल्याही उमेदवार निवडून आलं की बाबा आज ठीक आहे आपल्याला पाच वर्ष मिळालं, आपण काम केलं तर परत आपल्याला प्राधान्य राहील, नाही तर जनते दुर्लक्ष करून स्वतःची पोळी भाजायचा विचार केला तर परत माणूस जरा नाराज होत असतो.
अगदी बरोबर. तर नक्कीच जसं की काकांनी सांगितलं, जो कोण उमेदवार उभे राहणार आहे त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की जो मतदान राजा असतो, जो वोट करतो ना, की आपण पाच वर्ष कसं टिकणार आहे आणि आपण कसं लोकांची कामं करणार आहे याच्यावरती तो अवलंबून आहे.
देवलं हो, अवलंबून आहे सर.
चला, धन्यवाद काका.
हा, नमस्ते.